नाही नाही, दोन वेगळे मुद्दे आजच आले.
आधी indurikar महाराज बोलतात, त्यानंतर सरसंघचालकांचं वक्तव्य. त्यामुळे वारंवार असं वाटायला लागतं की केवळ आपण चर्चांमध्ये कट्ट्यावरती स्त्री पुरुष समानता याबद्दल गप्पाच मारतो आणि प्रत्यक्षात काही होताना दिसत नाहीये. कारण ज्या लोकांनी, ज्या मंडळींनी या, याबद्दल समाजाचं प्रबोधन करायला हवं त्यांच्याकडनं ज्यावेळेस अशी वक्तव्य होतात तेव्हा आश्चर्य वाटतं. म्हणून प्रश्न असा आहे, विद्याताई मी आपल्याकडे येतो की स्त्री शिक्षित आणि आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होणं ही काळाची गरज नाही का?
निश्चितच आहे. आणि त्या सगळ्या स्त्रिया हल्ली तेच करतायत. मला हे ल म्हणजे हेच खूप बरं वाटतं ह्याच्यातनं कुठेतरी की हल्ली मुली मुलांच्याही पुढे जाऊन आणि संसार तुम्हाला मला हे ना ही एक प्रथा आपली मोडून काढली पाहिजे की मुलगी एवढी सुशिक्षित झाली की तिचं लग्न केलंच पाहिजे. त्याच्यामुळे हे जास्त प्रकार होत आहेत. मुलीला स्वातंत्र्य दिलं पाहिजे, जातीपाती धर्माच्या पलीकडे जाऊन तिला जो जीवनसाथी योग्य वाटेल त्याच्याशी लग्न करायचं तिला तुम्ही अधिकार द्या ना. हे घटस्फोटाचं प्रमाण होणार नाही. तिथे बोलत नाही आहेत, हे तिथे बोलत नाही आहेत. म्हणजे मुलींना तुम्ही जर ही बंधनं घातली नाहीत जातीपाती आणि धर्माची, तर मला वाटलं अशा प्रकारचे डिवोर्स किंवा घटस्फोट होणार नाहीत. त्यांना स्वातंत्र्य द्या ना जरा, त्या सुशिक्षित आहेत, त्यांना आपला जीवनसाथी निव- महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सुद्धा हे सांगितलं तर रोटी बेटी व्यवहार जर तुम्ही केले तर हा समाजातला ही ही जी प हे आहे ना रूढी परंपरा आपण जे मानतो ना ते सुद्धा कमी होईल, लोक एकमेकांच्या जवळ येतील. ह्या ज्या भिंती आपण उभ्या उभ्या केलेल्या आहेत धर्माच्या, जातीच्या, पातीच्या, ह्या क मोडून काढल्या पाहिजे ना, पण त्याच्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे, पण ते होताना दिसत नाही आहे.
बरोबर. गणेश आकेजी,
एखादी मुलगी किती सुशिक्षित असली की नाही आपल्या जातीशी आपल्या धर्माच्याच मुलाशी लग्न केलं पाहिजे आणि तिला ते मान्य नसलं तरी तिला करायला लागतं आई वडिलांसाठी, आणि मग पुढे घटस्फोट होतात.
गणेश आकेजी, मला एक सांगा, सरसंघचालकांचा आदर राखत मी म्हणतो की उलट त्यांनी जे सांगितलेलं असतं लोक त्यावरती अंमल करतात किंवा ते आवर्जून ऐकतात.
हे बोलत नाहीत भागवत कुठे.
आता ह्या ज्या घटना घडल्या, ज्या ब्रेकपूर्वी आपण त्याचा संदर्भ दिला की हे सरकार काय करते त्या घटनांवरती, ज्या महिलां महिलांना जाळून मारलं जातंय किंवा जे प्रकार घडतात त्याबद्दल का बोलत नाही सरसंघचालक? त्याबद्दल का पुरुषांचं ते प्रबोधन करत नाहीत?
हाच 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 मूळ मुद्दा आहे की तो विषय कोणी काढतच नाही.
नाही बघा, एका दोन गोष्टी आहे की सगळ्याच विषयांवरती संघ सरसंघचालकांनी म्हणजे बोललंच पाहिजे.
नाही, पण ऐरणीवर आलेल्या विषयांवर बोलले
मला सांगतो की अशा पद्धतीच्या आपल्या
पण मग मग आम्ही
पाहिजे ना.
अपेक्षा चुकीच्या आहे.
असं म्हणतो,
ऐरणीवर आलेला आहे ना आज हा विषय.
नाही नाही ऐकून घ्या, नाही ज्या विषयानुरूप तिथं एखाद्या विषयावरती त्यांना वाटलं त्या पद्धतीनं वक्तव्य त्यांनी केले, बरोबर, अगदी खरं.
हा बरोबर, त्यांनी काय बोलावं हा त्यांचा अधिकार आहे.
काय बोला हा प्रश्न नाही. नाही तुम्ही ह्या विषयावर का बोलत नाही, त्या विषयावर का बोलत नाहीत, संघर्ष नाही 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 यावरती का
हा नाही नाही पण मग आमचं असं म्हणणं यावरती ते का बोलतायत मग?
मागे बोलले ना स्त्रियांनी चार चार मुलांना जन्म दिला पाहिजे हिंदू स्त्रियांनी, हे
बोलतात? म्हणजे त्यांना असं त्यांना वाटतं त्या गोष्टी त्या बोलतात.
आणि आणि
पण चुकीचं होतं.
नाही काय आपण ठरवायचं का ते काय बोलतात, बोलावं त्यांनी सरसंघचालकांनी ते माझं नाही म्हणणं नाही.
स्त्रियांचं काम घर सांभाळणं नाही, विचारांचं बोलतोय आपण.
दोन
स्त्रियांचं काम घर सांभाळणं, पुरुषांचं अर्थार्जन करणं, हे बोललेच आहेत की ते, हे काय बोलले नाही आहेत?
बघा बघा
हे कायमच ही भूमिका असलेली, म्हणून जे आम्ही सुरुवातीला म्हणालो एकूणच संघाच्या भूमिकेविषयी, हे त्यांचं उघड मत आहे, ते तुम्ही त्याला कव्हर करू नका.
कुमार सप्तर्षी, महाराष्ट्रानं स्त्री शिक्षण आणि स्त्री सक्षमीकरणात नेहमीच पुढाकार घेतलेला असताना आपल्याकडे स्त्रीविषयी अशी टीका टिप्पणी का होते?
त्याचं कारण की पुरुष वर्ग विशेषतः जो जुनाट राहिलेला आहे तो शिक्षणाचा आधार घेऊन नव्या नव्या शब्दामध्ये पुन्हा आपल्या जुन्या स्वप्नरंजनात की जिथे पुरुष मध्यवर्ती आहे आणि स्त्रिया त्याच्या भोवती आई, मावशी, बायको हे सगळे फेऱ्या धरतायत असं त्याला एक डोक्यात आहे आणि तेच संघप्रणीत किंवा भाजपच्या लोकांच्या डोक्यात आहे, त्यामुळे हे असं घडतंय.
हम्म हम्म
आणि ही एक्क्याण्णव टक्के लोक निरक्षर होते अशा देशामध्ये आणि एकाही धर्मग्रंथात मला हिंदूचा एक धर्मग्रंथ दाखवा किंवा कुठल्याही धर्माचा की ज्याच्या स्त्री पुरुषांना समानता दिलेली, तो पहिला धर्मग्रंथ आहे स्त्रियांचा भारतीय राज्यघटना. आणि त्या राज्यघटनेने जर जसं पुढे जायला लागलं
खरंय.
बरोबर.
तर समाज बिघडला हे सांगाल ते घटस्फोटाचं प्रकरण घेत आहेत. म्हणजे एकमेव मापदंड म्हणजे घटस्फोट. म्हणून मी सांगितलं की पूर्वी घटस्फोट नाही व्हायचे, पण काय म्हणायचे, तुझी ताकद असेल तर ठेव बाया, ज्याची ताकद आहे तोच पुरुष ठेवेल.
बरोबर,
मर्द पुरुषाच्या विकृत कल्पना डोक्यात आहेत, तर त्याच्यामुळे आता
नाही डॉक्टर
ऐका ना, बोलू दे ना, पूर्ण करू दे.
स्त्री ही ऑडिटर आली त्याच्या व्यवहारात म्हणून सहन होत नाही. आता याच काळातला indurikar maharaj काय, indurikar maharaj आमचा नगरचा तसा काही फार विचारवंत नाही आहे, पण तो आपला खोलवून वगैरे बोलतो भाषणात, ते ठीक आहे.
बर हम्म
पण तिसरी घटना आहे आणखीन एक याच काळातली, ते म्हणजे शाळेच्या अधिकृत शासनानं फक्त मुलींची, मुला मुलींची नाही, शपथ घेतली की
हम्म हम्म हम्म
हो, विवाह,
आम्ही कुठल्याही पुरुषावर
हो, प्रेम विवाह
प्रेम विवाह करणार नाही.
प्रेम करणार नाही, प्रेम विवाह करणार नाही, आई वडिलांच्या आम्ही गुलाम आहोत.
करणार नाही.
तर हे प्रतिगामी शक्ती ज्याला म्हणतात, काळ पुढे झाला तर आपण आता बदलावं लागेल. हे काय झालं, आपलं काय भूतकाळ किती गौरवशाली होता असं वाटणारे लोक आहेत. मुलींना तुम्ही शपथ देता, पुरुषाला देता का शपथ?
प्राची हातीवळेकर इतका
आर एस एसने अशी का नाही मोहीम करू की आम्ही कुठल्याही स्त्रीला त्रास देणार नाही, तिला जाळणार नाही.
नाही नाही, प्रेम विवाह का नाही करायचे?
हा, हे नाही करत तुम्ही, पण हे असले उद्योग करतात. तर हे समाजाचे एकत्रित चित्रण आहे.
प्राची हातीवळेकर का का म्हणजे का अजूनही आपण या चर्चेच्या पलीकडे जात नाहीये?
कोणाला भूतकाळामध्ये कोणाला भूतकाळ हवा आहे, आम्हाला
स्त्री पुरुष समानतेच्या चर्चेच्या पलीकडे का जात नाहीये?
कारण ही मानसिकता
नाही नाही एक एकच सेकंद, एक
पुढचा भविष्यकाळ
बदलायची तयारीच
एक
हवा आहे.
नाहीये.
एकच सेकंद, मला डॉक्टरांच्या संदर्भामध्ये जरा मला हे करू देत का
उल
हा बोला बोला गणेश साहेब बोला.
मला डॉक्टर? नाही नाही, आता दोन गोष्टी आहेत. चांगला उल्लेख म्हणजे डॉक्टरांनी केला की खरं.